देशात लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर नुकतीच मतदार यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील शंभरी ओलांडलेले एक हजार तीनशे सहा मतदार आहेत. त्यापैकी सर्वाधिक मतदार शिरोळ विधानसभा मतदारसंघात तर सर्वात कमी करवीर दक्षिण मतदारसंघात आहेत.
लोकशाहीचा उत्सव म्हणून निवडणुकांकडे पाहिलं जात आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिली निवडणूक प्रक्रिया पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न ते एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न दरम्यान चालली. त्यानंतर सतरा एप्रिल एकोणीसशे बावन्न रोजी लोकसभा स्थापन करण्यात आली. यावेळी सतरा कोटी बत्तीस लाख बारा हजार तीनशे त्रेचाळीस मतदार होते. देशानं नुकताच स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केलाय. स्वातंत्र्याच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंत मतदानाचा हक्क बजावणारे जिल्ह्यात एक हजार तीनशे सहा ज्येष्ठ मतदार असल्याचं निवडणूक विभागानं जाहीर केलेल्या मतदार यादीतून स्पष्ट झालंय. त्यामध्ये शिरोळ विधानसभा मतदारसंघात शंभरी ओलांडलेले सर्वाधिक दोनशे पंचावन्न मतदार आहेत. Kolhapur दक्षिण मतदारसंघात शंभरी ओलांडलेले सर्वात कमी म्हणजेच शहात्तर मतदार आहेत. शाहूवाडी मतदारसंघात एकशे सेहेचाळीस, इचलकरंजीत एकशे चाळीस, करवीर आणि चंदगड मतदारसंघात एकशे तेहतीस, Kolhapur उत्तरमध्ये एकशे पंचवीस, कागल विधानसभा मतदारसंघात एकशे चौदा, हातकणंगले सत्त्याण्णव तर राधानगरीत सत्त्याऐंशी मतदार आहेत. या एक हजार तीनशे सहा मतदारांमध्ये चारशे ब्याऐंशी पुरुष तर आठशे चोवीस महिला मतदार आहेत. जिल्ह्यात पुरुषांपेक्षा महिलांचं आयुष्यमान जास्त असल्याचं यातून दिसून येत आहे.